नमस्ते बाळांनो, आपण बनवलेल्या सांडग्याची आज मस्त चमचमीत भाजी बनवते मी. आता मी बनवलेल्या सांडगं, मी एक वाटी सांडगं घेते आता भाजी बनवण्यासाठी. सांडग्याची सोप्या पद्धतीची भाजी बनवायसाठी सामान: थोडीशी कोथिंबीर कापून घेतली, कांदा एक कापून घेतला छोटा, काळं तिखट घेतलंय, हळदी पावडर आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि लसणाच्या दोन चार पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आता आपल्याला कढई तापलेली आहे, आता थोडंसं तेल टाकून आपण हे सांडगं लाल छान भाजून घेऊया. मस्त लाल तळून घेतले सांडगं, आता आपण काढून घेऊ. पाणी गरम झालेलं आहे, सांडग्याची भाजी करण्यासाठी गरम करून घेतलं, आता उतरून घे. एक पळी तेल टाकूया आपण भाजीसाठी सांडग्याच्या. लसूण टाकून घेऊया आणि कांदा पण टाकून घेऊया. आता तर कांदा लाल झाला, आता आपण हे मसाला टाकून घेऊया, तिखट, मीठ, कोथिंबीर. कोथिंबीर टाकली, आता तिखट टाकूया थोडंसं. आता चवीपुरतं मीठ टाकूया, थोडीशी हळदी पावडर टाकूया. आता पाणी ओतून घेऊया गरम केलेलं. गरम केलेलं पाणी ओतून घ्यायचं आपलं. पाण्याला उकळी येऊ द्यायची, नंतर सांडगं टाकायच्यात आपल्या. आता आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकूया आणि सांडगं पण त्यात टाकून घेऊया. तर सांडग्याची भाजी शिजलेली आहे, आता आपण उतरून घेऊया. मस्त बाळानं सांडग्याची भाजी झाली आणि असं तळून पण खाल्लेलं सांडगं चांगलं लागते. तर मस्त चपातीवर, भाकरीवर सांडग्याची भाजी तयार झाली आहे. आता जेवण करूया आपण.